अ, नमस्कार, जय भीम. मी संजय रावसाहेब वाघमारे हेलसकर, मी मंठा तालुक्याहून आलेलो आहे. आज औरंगाबादमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जे ओबीसी आरक्षण बचाव यात्रा होती त्या निमित्ताने इथं आम्ही बहुसंख्येनं आलेलो आहेत. तर आज साहेब जे बाळासाहेब आंबेडकरांनी जी यात्रा काढलेली आहे त्याला ओबीसी समाजामधून भरपूर प्रतिसाद भेटत आहे आणि जे बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे शंभर आमदार ओबीसीचे निवडून यायचे, यासाठी सर्व ओबीसींनी निवडणुकीच्या माध्यमातून सक्रिय सहभाग घेऊन जास्तीत जास्त संख्येनं वंचित बहुजन आघाडीला मतदान करावं अशी विनंती करतो. जय हिंद.
तुम्ही कोणत्या समाजातून आहे? तुमच्या समाजाची काय मागणी आहे?
मी नाभिक समाजातून आहे साहेब. आमच्या सम म्हणजे नाभिक समाजाचीच म्हणून नाही तर पूर्ण ओबीसी समाजाची अशी मागणी आहे की ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे. आज ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. ओबीसीला कोणीही वाली नव्हता, पण आज बाळासाहेबाच्या रूपाने सक्षम असा एक कैवारी ओबीसीला भेटलेला आहे. त्यामुळे स अपेक्षा अशी आहे की बाळासाहेबच ओबीसीचं आरक्षण वाचू शकतात.
बाळासाहेबाच्या यात्रेमुळं जी काही महाराष्ट्रात दहशत होती ती कमी झाली का?
हां, बरोबर आहे. दहशत म्हणजे साहेब एवढं होतं की आपल्या नाभिक समाजामध्ये तर एवढी दहशत होती की गावखेड्यामधल्या समाजाला खूप त्रास होत होता, पण आज बाळासाहेबाच्या रूपाने एक कवचकुंडल सर्व ओबीसी बारा बलुतेदारांना भेटलेलं आहे. त्यामुळं दहशत तर राहिलीच नाही, उलटा उत्साह आलेला आणि ताकद भेटलेली आहे. आज शंभर टक्के सफल झालेली आहे. आज एवढा उत्साह, एवढे जे कार्यकर्ते बघून तर असं वाटतंय नक्कीच या यात्रेचं भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला आणि सगळ्या ओबीसीला पण फायदा होणार आहे.
ओबीसीना काय आवाहन कराल तुम्ही?
सर्व ओबीसींना हेच आवाहन करू इच्छितो की बाबा जे बाळासाहेबांचं स्वप्न आहे शंभर आमदार विधानसभेमध्ये गेले पाहिजे, सगळ्या ओबीसींनी बाळासाहेबांच्या सोबत वंचित बहुजन आघाडीसोबत राहावं अशी विनंती सर्व ओबीसी बालाबुलतेदार, आलुतेदार, मुस्लिम ओबीसी सर् सर्वांना या ठिकाणी करतो.
मी नामदेव बाबुराव वाघमारे, ओबीसी बांधव आहे. आम्ही सर्वजण धाराशिव जिल्ह्यातून आलो आहोत. या ठिकाणी जे स साहेबांनी जो महाराष्ट्रावर जो दौरा काढला त्या दौऱ्यामध्ये आम्हाला सर्व ओबीसी बांधवांना जी भीती होती ती आमची भीती नाहीशी झाली. आमचा समाज हा मराठा समाजाच्या जे काय मोर्चे निघाले मोठे मोठे ते मोर्चे बघून, संख्या बघून आम्ही सर्व घाबरलो होतो. पण साहेबांनी जी भूमिका घेतली आणि जी सभा सगळ्या जिल्ह्यामध्ये घेतली त्या सर्व सभेमुळं आम्हाला ओबीसी बांधव जो आहे त्याला धीर आलेला आहे आणि समाधान आम्ही पावलो आहोत. आम्ही ह्या ठिकाणी आज संभाजीनगरला साहेबांनी जी सभा ठेवली होती त्या सभेमध्ये आल्यानंतर आणखीन आम्हाला आधार भेटला आणि खरंच असं वाटलं की आमचे ओबीसीचे प्रतिनिधित्व निवडून येतील आणि आमचं जे आरक्षण जा जाणार आहे ते आरक्षण वाचेल. आणि खरंच साहेबाला आम्ही सर्व ओबीसी धाराशिव जिल्ह्यातून आलेले ओबीसी आभार मानतो की साहेब तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात, असेच पाठीशी उभे राहावा. हा ओबीसी समाज पण तुमच्या पाठीशी उभे राहील आणि स सर्व ओबीसी सर्व मागासवर्गीय सर्व सुखा सुखाने आनंदाने ह्या ठिकाणी आनंदाने नाच नाचतील एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
आम्ही जे शंभर आमदार निवडून आणण्यासाठी साहेबांनी दिलेलं आश्वासन, जो का महाराष्ट्रातला ओबीसी, एस टी आणि एस सी भाऊ भाऊ म्हणून एकत्रित येऊन शंभर काय एकशे पंचेचाळीसचा आकडा पार करून महाराष्ट्राचं सत्तेचं समीकरण जुळवणार आहे आणि ते सत्तेचं समीकरण जुळवण्यासाठी आम्ही एकत्रित आहोत. ही साहेबांनी दिलेली आम्हाला साथ आणि ऊर्जा ही आम्ही भक्कम आमच्या हृदयात आहे आणि यापुढेही आम्ही साहेबासोबत आहेत, कारण साहेबासारखं नेतृत्व ह्या महाराष्ट्राला गरज आहे नेतृत्वाची, कारण साहेबांनी घेतलेला निर्णय त्या निर्णयाला कोण नाकारू शकत नाही. मग मंडल आयोग असेल किंवा आरक्षण बचाव यात्रा असेल.
या यात्रेचं फलित सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एस टी, एस सी आणि ओबीसी बांधव जर एकत्र आले तर काय घडू शकतं हे महाराष्ट्राला देखील आता बघायला मिळेल आणि हा मोठा आधार साहेबाच्या यात्रेचा मोठा आधार ओबीसी समाजाला देखील भेटलेला आहे. वडीगोद्रीला Laxman Hake सर असतील, नवनाथ वाघमारे साहेब असतील, यांनी आरक्षण उभा केल्यापासून बऱ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाजाला आधार मिळाला होता आणि आता आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून मोठी ताकद आम्हाला मिळालेली आहे.
तर ओबीसी
हे आरक्षण वाचवण्यासाठी आज जो इथं ओबी आरक्षण बचावची यात्रा झाली, अशा ज्या यात्रा इथून पुढच्या काळामध्ये जे काही आरक्षण बचावासाठी आंदोलन वगैरे होणार आहेत त्यात S T, S C, O B C एकत्र येणं गरजेचं आहे आणि येणार आहेत.
तुम्ही कुठून आले? किती जण?
मी धाराशिवमधून आलो.
एकच पर्व,
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व,
एकच पर्व, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है.
म्हणजे कार्यकर्ते.
आप्पासाहेब चांगदेव तरटे, राहणार परांडा, जिल्हा धाराशिव इथून ओबीसी नेते म्हणून आज या महाराष्ट्र राज्याचे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी काढलेली आरक्षण बचाव यात्रा, या यात्रेसाठी आम्ही सर्वजण ओबीसी परांडा तालुक्यातून धाराशिव जिल्ह्यातून आलो आहेत. आणि जो ओबीसी आरक्षणाचा विषय होता त्या आरक्षणाचं एक साथ म्हणून आणि सहकार्य म्हणून आंबेडकर साहेबांनी जे आम्हाला दिलेले आधार आहे ते आधार तर आम्ही कधी विसरणार नाही. पण इथून पुढे आम्ही सर्वजण साहेबासोबत आहेत आणि साहेबांनी जो दिलेला शब्द आहे ते सर्व ओबीसी लोकांच्या बी लक्षात आलेला आहे. कारण
पण तिकडे जरांगे म्हणतात मी ओबीसीतूनच घेणार आहे,
नाही, ऐका की ऐका की जरांगे पाटलाला बी आरक्षण त्यांचं नाकारायचं कुणाचं मतच नाही ना, ओबीसी सोडून द्यायला आहे, पण ते काय बी म्हणत्यान उद्या एस टीतून घेणार आहे म्हणत्यान, देणार आहेत का त्यांना एस टीतून एस टीतून आरक्षण?
याच्यासाठी ओबीसी काय करणार आहे?
हे चुकीचं आहे. आरक्षण ओबीसीचं ओबीसी राहणार आहे आणि ओबीसीचं आरक्षण घेण्यासाठी बचाव यात्रा उगाच काढली नाही. आंबेडकर साहेब म्हणजे काय जोक नाहीत, त्यांनी यात्रा काढल्यापासून महाराष्ट्राचं वातावरण थंडावलंय, त्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आहेत आणि राहणार आहेत, यात काही शंका नाही.
यात्रेमुळे काय वाटतं बरं तुम्हाला, ही जी यात्रा झाल्या?
नाही नाही ही यात्रा जी आरक्षण बचावाची यात्रा आहे, ही यात्रा निघाल्यापासून भाऊभावकीचं बांधिलकीचं भांडण होतं, तशी भांडणं लागायची वेळ आली होती, ती थांबली कुठेतरी आंबेडकर साहेबांमुळं. नाहीतर हे आरक्षणाचा वाद खूप पेटला होता गावागावात, वाडी वस्तीवर, कारण प्रत्येक समाजाची गावागावात लोक आहेत आणि जर साहेबांनी भाग घेतला नसता तर पूर्ण हाडवैरत्व निर्माण झालं असतं. त्याच्यामुळं आंबेडकर साहेबांनी जे भाग घेतला आज आरक्षण बचाव यात्रेचा, त्यामुळं थोडी शांतता पसरली आणि आरक्षण बचाव यात्रा या माध्यमातून साहेबांनी जो भाग घेतला आहे खूप प्रेरणादायी असेल आणि आम्ही यापुढेही सहभागी असेल.
आणि मी परांडा तालुक्यातून डकपिपरी गावातून आलो आणि आपण बघतोय की गेल्या एक वर्षभरापासून जरांगे पाटील उपोषणाला बसल्यापासून आणि परत आठ नऊ महिन्यानंतर जे आपले हाके वाघमारे सर हे जे उपोषणाला बसले आणि तेव्हापासून बघतोय की ही ह्या आरक्षणाची झळ गावखेड्यापर्यंत कशी पोचली आणि गावागावात समाजामध्ये कशी तेढ निर्माण झाली आणि इथपर्यंत गेलं की ती शाळेपर्यंत पोचलं, लहान मुलापर्यंत ती अवस्था झाली. तर त्याच्यावर एक शांततेचा पडदा म्हणून हे आपले आंबेडकर साहेबांनी ही जी काय दुवा निर्माण केला, ह्या आरक्षणाच्या बचाव आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून जी काय रथयात्रा काढली आणि ही आजपर्यंत औरंगाबादला सगळे जिल्हे म्हणजे असं सगळं वातावरण ढवळून टाकून जे आज समारोप झाला ती त्यामुळं समाजा समाजात जे वातावरण तापलेलं होतं त्याच्यामुळं शांतता निर्माण झालेली आहे आणि ह्याचा फायदा निश्चित येणाऱ्या काळात होईल.
बुलढाणा जिल्ह्यातून लोणार तालुक्यातून म्हणजे आलेलो आहो. लोणार सरोवर हे आमचं मूळ गाव आणि आजच्या सभेतून जो महत्त्वाचा संदेश दिला आहे बाळासाहेब आंबेडकरांनी की ओबीसीला एस सी आणि एस टीची जर साथ मिळाली तर निश्चितपणाने हे ओबीसीचं आरक्षण वाचू शकते. या आरक्षण बचाव यात्रेच्यामुळे गावागावामध्ये जे काही दोन तट पडले होते, एक मराठांचा आणि एक ओबीसींचा, आणि त्यांच्यामध्ये जे तणावाचं वातावरण होतं ते या आरक्षण बचाव यात्रेमुळे निश्चितपणाने निवडलं आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची जी भूमिका म्हणजे ह्या बावीस जिल्ह्यांमध्ये सांगितली की आरक्षण देणारा हा काही ओबीसी नाही किंवा मराठा नाही, आरक्षण देणारं हे सरकार आहे आणि ते वैध आहे किंवा नाही याची निश्चिती करणारं हे सुप्रीम कोर्ट आहे. आणि म्हणून आपण आपसात न भांडता, तणाव निर्माण न करता आपण गावांमध्ये या महाराष्ट्रामध्ये शांतता राखली पाहिजे. शंभर आमदार निवडून आणण्यासाठी म्हणजे गाव पातळीमध्ये गाव पातळीमध्ये जे काही बारा अलुतेदार आणि अठरा बलुतेदार आहेत म्हणजे यांच्याशी संपर्क साधून म्हणजे त्यांना हे आरक्षणाचं महत्त्व पटवून दे देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि या समाजाला एस सी एस टीच्या सोबतच म्हणजे ओबीसी जर जुळल्या गेला तर निश्चितपणाने ओबीसीचे शंभर आमदार निवडून येतील आणि हे आरक्षण वाचवलं जाईल.
मतदान कोणाला करणार बा?
मतदान ओबीसी उमेदवाराला.
S C S T.
निश्चितपणाने एस सी एस टी आणि ओबीसी या संयुक्तपणे उमेदवार निवडून आणण्याचा काम आणि प्रचार प्रसार या येणाऱ्या विधानसभेपर्यंत आम्ही करणार.